संपूर्ण भारतात मकर संक्रांत हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. देशातील विविध राज्यांमध्ये हा सण वेगवेगळ्या नावांनी ओळखला जातो. हा सण पुण्यातील पाषाण येथील लोकसेवा ई स्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या पूर्व प्राथमिक ते इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांनी उत्साहात साजरा केला. यावेळी शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी स्वतः पतंग बनवत पतंग उडवून या दिवसाचा आनंद लुटला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद पाहायला मिळाला. त्याचबरोबर शिक्षकांनी व विद्यार्थ्यांनी तीळ आणि गुळापासून बनवलेल्या मिठाईचे एकमेकांना वाटप केले. यामुळे विद्यार्थ्यांना एकोप्याचा आणि समरसतेचा संदेश मिळाला. लोकसेवा ई स्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्या चैत्राली जैन यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात आला. लोकसेवा प्रतिष्ठानचे संचालक पी शोफिमॉन यांनी या उपक्रमाचे व विद्यार्थ्यांचे कौतुक केले आहे.